नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर पाऊस चालू झालेला आहे आणि आता वातावरणसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला अशा वेळेस चहाबरोबर काहीतरी खाण्यासाठी लागतं, तर त्यासाठी आज आपण अगदी गरमागरम असं मऊ लुसलुशीत अशी भजी बनवणार आहोत. तर एकदम कमी साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी हे भजी आहेत. तर अशा वेळेस आपण बाहेर पाऊस पडत असेल तर अशा वेळेस आपण गरमागरम भजी त्यासोबत चहा खायला अतिशय छान लागतं. त्यासाठी आपण इथं भजीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदे हे अगोदर कट करून घेणार आहे. थोडासा लसूणसुद्धा मी ठेचून घेतलेला आहे. तर थोडीशीच मी भजी बनवणार आहेत आणि गरमागरमच खायला हे छान लागतात. त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. तर मिरची थोडीशी माझी तिखट आहे, त्यासाठी मी चार ते पाच मिरच्या इथं घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर थोडीशी कट करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर बेसनसुद्धा मी स्वच्छ चाळून ठेवलेलं आहे आणि आता इथं दोन वाटे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर माझ्या मुलीचीसुद्धा लगबग चालू झालेली आहे, कारण भजी खायची म्हणली की सर्वजण तयारीतच असतात आणि माझ्या मला थोडीशी तयारी करू लागते. आणि आता आपण थोडंसं कमी गॅसवरती एकीकडे तेल तापत ठेवायचं आणि आता इथं आपण बेसन भिजवायला घ्यायचं. तर इथं मी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे असे चौकोनी असे कट करून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरचीसुद्धा कट केलेली यामध्ये घालायची आणि कोथिंबीरसुद्धा घालायची. अर्धा चमचा इथं मी धने थोडेसे जाडसर वाटून यामध्ये घातलेले आहेत. लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे, तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथं ओवा घातलेला आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं हिंग यामध्ये घालायचं, म्हणजे अगदी चिमूटभर थोडंसं हिंग यामध्ये घालायचं, म्हणजे भजी आपली खायला अतिशय टेस्टी अशी लागतात. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं, अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. तर भजी तर प्रत्येकाच्या घरात बनली जाते आणि प्र प्रत्येकाची बनवायची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. तर आता आपण जो लसूण ठेचून ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे जे भजी आहेत हे खायला अतिशय असं मऊ लुसलुशीत लागतात, तर कुरकुरीत असे हे भजी होत नाहीत. यामध्ये मी कुठलाही सोडा किंवा इनो वापरलेला नाही. फक्त जे आपण भजी तळण्यासाठी तेल गरम केलेलं होतं ते कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला दोन ते तीन चमचे यामध्ये घालायचं आहे. त्यामुळं भजी फुगतात ही आणि मऊ लुसलुशीतसुद्धा होतात.
पण याचं जे बॅटर आहे हे अगदी थोडंसं पातळसर आपल्याला ठेवायचं आहे, खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. आणि कडकडीत तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जसे तुम्हाला पाहिजेत तसे छोटे मोठे असे आपण भजे टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर आपल्याला लगेच हे हलवायचे नाही, आपोआप ते तळल्यानंतर वरती येतात. त्यावेळेस आपल्याला मग थोडंसं हे पलटून घ्यायचं आहे. तर जास्त गुलाबीही त तळायचे नाहीत आणि जास्त कच्चेही तळायचे नाहीत. तर असं थोडासा याचा कलर बदलल्यानंतर आपल्याला लगेच हे काढायचे आहेत. तर हे जे भजी आहेत हे गरमागरमच खायला छान लागतात. थंड झाल्यावरती मग थोडेसे असे निब्बर होतात, कारण यामध्ये आपण सोडा घातलेला नाही, त्यामुळं हे भजी गरम गरम खायला छान लागतात. तर चहाबरोबर तुम्ही अशा पद्धतीने भजी बनवू शकता आणि खायलाही. आता पावसाळा चालू असल्यामुळं पावसाळ्यामध्ये बाहेर पाऊस पडायला की आपल्याला घरामध्ये काही करू वाटत नाही का किचनमध्ये जाऊ वाटत नाही किंवा किचनमध्ये जाऊन कोणतं काम करावं वाटत नाही. तर अशा वेळेस चार वाजता पाच वाजता चहाचं चहाची वेळ झालेली असते. तर अशा वेळेस अगदी पटकन आपण हे अशी भजी बनवून चहाबरोबर आपण खाऊ शकतो. तर अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भजी आवडतात. तर सुरुवातीचे मी थोडेसे छोटे छोटे अशी भजी काढलेली होती आणि त्यानंतर एकदम असे मोठे अशी भजी मी काढलेली आहेत. तर तुम्हाला जसे आवडतील तशी तुम्ही इथं भजी काढून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता अगदी टम्म असे फुगलेली आहेत आणि त्याचबरोबर कलरसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. आता आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढायचं आहे. तर थोडंसं तुम्ही याबरोबर सॉस घेऊ शकता किंवा किंवा मग असेही नुसते चहाबरोबर खाल्ले तरीही छान लागतात खायला. अगदी मोठे मोठे असे गोल गोल मी भजी काढलेली आहेत आणि आतमध्येपर्यंत तुम्ही पाहू शकता छान हे फुगलेले हे आहेत आणि सुद्धा आहेत. त्यामुळं हे जे भजी आहेत हे अतिशय टेस्टी लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. आणि आता हे जे भजी आहेत आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता टेस्ट करणार आहोत. आता पावसाळा असल्यामुळं हे भजी सतत प्रत्येकाच्या घरात बनवली जाते आणि हे अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही एकदा करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.